गेल्या काही दिवसांपासून गोपीनाथ मुंडेंचे राजकीय वारसदार कोण यावरून सातत्यानं चर्चा सुरू आहे. Beed मध्ये झालेल्या ओबीसींच्या महाएल्गार सभेत मंत्री Chhagan Bhujbal यांनी दिवंगत नेते Gopinath Munde यांचे राजकीय वारसदार हे धनंजय मुंडेच असल्याचं विधान केलं होतं. या विधानामुळे आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं. दरम्यान अनेक वर्षानंतर पुन्हा एकत्र आलेल्या मुंडे भाऊ बहिणींमध्ये मिठाचा खडा टाकू नका असा सल्ला Prakash Mahajan यांनी मंत्री छगन भुजबळांना दिला. पंकजा मुंडेंना जनतेनं गोपीनाथ मुंडेंचा वारसदार केल्याचं Prakash Mahajan यांनी म्हटलं.
आमचा धनंजय त्या दिवशी म्हणाला, त्या काय नाव तटकरे, मला काहीतरी काम द्या. मला कोणीतरी सांगितलं, धनंजय असं म्हणाला. मी धनंजयला म्हणालो, अरे बाकीचं तर काम मी तुला देऊ शकत नाही, पण हे गोरगरीब लाखो लोक आशेनं बघतायत, गोपीनाथराव मुंड्यांचे तुम्ही वारसदार, हे काम तुम्ही घ्या.
गोपीनाथरावचा वारस म्हणून लोक तिच्याकडे पाहत आहेत आणि तुम्ही तिथे Beed मधून हे वक्तव्य करता. आज बहिणी भावाचं सख्य खूप चांगली गोष्ट आहे. हे सख्य यावत चंद्र दिवो करो राव असं माझं मत आहे. बहीण भाऊ एकत्र असले पाहिजे. तुम्हाला याच्यात मिठाचा खडा टाकायचा आहे.
दरम्यान या प्रकरणावरून Manoj Jarange यांनी छगन भुजबळांचा समाचार घेतला. छगन भुजबळांनी संस्कारहीन वागू नये तसंच मुंडे कुटुंबाला हिणवायचा आहे का असा सवाल जरांगेंनी भुजबळांना केला.
त्यांच्या समाजात लोकांना कळत नाही का? का नुसतं बोलायचंच कळतं फक्त? राज्यात देशात दबदबा निर्माण केला, त्या माणसाला कितीतरी वेळेस खाली मान घालून चालावं लागलं. खऱ्या वारसाला कळत नाही काही, तरी ते खरा वारसा त्या सगळेच हिंडतो. काय बोलावं आपल्यासारख्याने? खऱ्या वारशाने खड्यासारखे असले बाजू सारखे पाहिजे. चल हट बाजूला.